नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी इंग्रजी विषयाच्या संदर्भातील बोर्ड परीक्षेतल्या प्रश्नपत्रिकेचं Time_management कशा पद्धतीने करायचं, कशा पद्धतीने करायला हवं याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या विषयांच्या संदर्भातले Time_management upload केलेले आहेत. आपण जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर ते व्हिडिओ पाहून घ्या. याच प्रकारचे Time_management आपण इतर विषयांच्या संदर्भात देखील अपलोड करणार आहोत. हे सगळे Time_management जे अपलोड केले जात आहेत त्या टाईम मॅनेजमेंटमध्ये म जवळपास ऐंशी नव्वद टक्के जे कॉमन विषय आहेत त्यांच्या संदर्भातले आपण Time_management upload करणार आहोत. इतर काही विषय आहेत की जे फारसे विद्यार्थ्यांना नाही आहेत, त्यामध्ये आपल्याला Time_management करत बसायला वेळ घालवायचा नाही आहे. इतर विषयाचे आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. तर मित्रांनो, त्या संदर्भातच विचार करून ह्या सगळ्या गोष्टी आपण विचारात घेतोय. जे काही कॉमन सब्जेक्ट आहेत त्यांचे Time_management येऊन जातील, इतर विषयाचे राहिलेले त्यां संदर्भात विद्यार्थ्यांनी ते Time_management हे सगळ्या विषयांचे टाईम पाहून तुम्ही बनवू शकताय, ते बनवून घ्या आणि परीक्षेला त्याचा वापर करा. चला तर मग इंग्रजीचं कसं Time_management करायला हवं ते आपण पाहूयात. त्यापूर्वी आणखी एक महत्त्वाची सूचना मित्रांनो, की तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. बारावी बोर्डाच्या परीक्षा होच तोपर्यंत अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला येऊन जाणार आहेत. परीक्षेच्या काळात येऊन जातील, परीक्षेच्या सुरुवातीला येऊन जातील, शेवटपर्यंत जेव्हा शेवटचा पेपर होत नाही तोपर्यंत तुम्हाला ते सगळे व्हिडिओ अपलोड केले जाणार आहेत, त्यांची माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. हा इंग्रजी विषयाचं Time_management आपण घेतले या ठिकाणी. तर कशा पद्धतीने तुम्ही Time_management करायचं असतं, कसं टाईम मॅनेज करायला हवं, तर याची माहिती आज आपण या ठिकाणी पाहतोय. सुरुवातीला आपण इथं क्वेश्चनचे नंबर घेतलेले आहेत, क्वेश्चन नंबर, त्यानंतर सेक्शन घेणार आहेत विचारात, कुठल्या सेक्शनमधला तो क्वेश्चन आहे. त्यानंतर क्वेश्चनचे टाईप विचारात घेऊयात, कुठल्या टाईपचा क्वेश्चन आहे, मार्क किती आहेत त्या क्वेश्चनसाठी, वेळ किती द्यावा लागणार आहे आणि टोटल त्या क्वेश्चनचा टाईम किती होतो पूर्ण क्वेश्चनसाठीचा, आणि एक वॉच टाईम हा एक नवीन कन्सेप्ट मी ह्या ठिकाणी विचारात घेतला आहे विद्यार्थ्यांसाठी, की तुम्ही हे सगळं बाकीचा विचार करण्यापेक्षा किती मिनिटे किती वेळ द्यायचा आहे त्याऐवजी घड्याळात किती वाजल्यावरती कोणता क्वेश्चन सुरू करायचा हे तुम्हाला समजावं म्हणून मी वॉच टाईमचा पार्ट एक ॲड केलेला आहे, तुम्ही डायरेक्ट तो विचारात घेऊ शकताय. पहा, क्वेश्चन पहिला जो आहे तो आहे सेक्शन वनवरती, ज्याच्यात सीन उतारे येतात आणि त्या उतार्यांवरती क्वेश्चन विचारलेले असतात. तर यामध्ये A one to A six अशा सहा ॲक्टिव्हिटी आहेत सुरुवातीच्या त्या सीन पाठावरती आलेल्या उतार्याचा.
तर त्यावरती बारा मार्काचे एकूण टोटल क्वेश्चन असतात. मग वेळ किती द्यायचा A to six activity complete करायला? तर इथे वेळ द्यायचा आहे मित्रांनो चोवीस मिनिटाचा. चोवीस मिनिटामध्ये आपल्याला ती ए सिक्सपर्यंतची ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची. त्यानंतर बीमध्ये बी वन आणि बी टू अशा दोन ॲक्टिव्हिटी आहेत. तर B one activity do as directed ही तीन मार्काची ॲक्टिव्हिटी, ज्याच्यामध्ये क्वेश्चन हे ग्रामरवरती डिपेंड असलेले विचारले जातात. तर तीन मार्काच्या ह्या तीन ग्रामरच्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण सहा मिनिटाचा वेळ देऊयात, म्हणजे एकासाठी दोन मिनिट वेळ तुम्हाला मिळेल. बी टू ॲक्टिव्हिटी आहे स्पॉट the error, ज्याच्यामध्ये एक ग्रामरचं सेंटेन्स असतं, त्याच्यात कुठंतरी एक चूक झालेली असते, एका शब्दात कुठंतरी मिस्टेक असतो, तो शोधून तुम्हाला क्लिअर करायचा असतो. तर ते शोधून क्लिअर करायला मला वाटतं एकच मार्काचा प्रश्न असल्याने दोन मिनिटामध्ये हे तुमचं काम व्हायला हवं. सो दोन मिनिट याच्यासाठी ठेवा. असा टोटल क्वेश्चन एक जो आहे तो आपला कंप्लीट होतो बत्तीस मिनिटामध्ये. म्हणजे तुम्ही इंग्रजीचा पेपर अकरा वाजता लिहायला शार्प सुरुवात करणार आहात, तर अकरा वाजून बत्तीस मिनिटापर्यंत हा पहिला क्वेश्चन तुम्हाला एनी how कुठल्याही कंडिशनमध्ये कंप्लीट करायचा आहे. यानंतर जाऊयात नेक्स्ट दुसऱ्या प्रश्नाकडं. दुसरा प्रश्न आपला सुरू होणार आहे. दुसरा क्वेश्चन हा देखील सेक्शन वनवरतीच डिपेंड आहे, म्हणजेच पाठांसारखा एक अनसीनचा उतारा येतो, जो आपण पाठामध्ये नाही आहे किंवा पुस्तकात नाही, तो बाहेरचाच उतारा आलेला असतो. तर त्यासाठी पुन्हा सेम क्वेश्चन आहेत, A one to A six activity. गुण देखील त्याला सेम आहेत, पण टाईम आपल्याला सेम देता येणार नाही, कारण अनसीन पॅसेज आहेत, नवीनच आहे, ते वाचायला वेळ लागेल, समजून घ्यायला वेळ लागेल. सो आपण दोन मिनटं अजून एक्स्ट्रा याच्यासाठी ठेवूयात ते वाचन आणि समजून घेण्यासाठी. त्यानंतर बी ॲक्टिव्हिटी आहे, त्याच्यामध्ये समरी ऑफ the extract, त्याच अनसीन पॅसेजची तुम्हाला समरी लिहायची असते. तर समरीसाठी तीन मार्क आहेत. तीन मार्क असेल तर मग वेळ आपण या ठिकाणी आठ मिनिटाचा देऊयात. तसं आठ मिनटं तुम्हाला जास्त होतील, कारण तिथं काही मुद्दे दिलेले असतात, त्या मुद्द्यांच्या बेसवरती सहज तुम्ही समरी एक चार पाच मिनटामध्ये तरी कवर करू शकताय, पण आठ मिनटं घ्या व्यवस्थित लिहिण्यासाठी. त्यानंतर सी माइंड मॅपिंगचा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न तीन मार्कासाठी आहे. ते डायग्रॅम टाईप एखाद्या विषयाची माहिती लिहिणं म्हणजे माइंड मॅपिंग आहे. हे याच्यासाठी देखील आठ मिनिटाचा वेळ आपण घेऊयात. थोडंसं वेळ लागतो, डिझाईन वगैरे असते, तर आठ मिनिटामध्ये हा प्रश्न कवर करा. म्हणजे तुमचा हा दुसरा प्रश्न जो होता तो बेचाळीस मिनिटामध्ये कवर होईल. याचा अर्थ अकरा वाजून बत्तीस मिनिटांनी हा प्रश्न तुम्ही सुरू केलेला असतो लिहायला, तो बारा वाजून चौदा मिनिटापर्यंत कंप्लीट झाला पाहिजे.
आणि नेक्स्ट पुढच्या क्वेश्चनला सुरुवात करायची. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर तीन. क्वेश्चन तीन हा सेकंड सेक्शनवरती आधारित आहे. सेकंड सेक्शन आहे पोएट्री, म्हणजे कवितांचा प्रश्न आहे. याच्यात पहिली ए ॲक्टिव्हिटी आहे, त्याच्यात ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन विचारलेले असतात. तर ते सगळे क्वेश्चन दहा मार्काचे आहेत, त्यासाठी आपल्याला वीस मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. आणि बीमध्ये ॲप्रिशिएशन लिहायचं असतं कवितेचं, पोएट्रीचं. हा प्रश्न आहे चार मार्कासाठी, याला वेळ देऊयात आपण दहा मिनिट, कारण थोडंसं ॲप्रिशिएशन जास्त आहे लिखाण आणि पाठ करून तुम्हाला जायचं आहे केलं असेल तर ते आठवायला आणि व्यवस्थित लिहिण्यासाठी वेळ जाईल. म्हणजे हा क्वेश्चन जो आहे तिसरा तो तीस मिनिटामध्ये तुम्हाला कव्हर करायचा आहे. याचा अर्थ बारा वाजून चौदा मिनिटांनी हा प्रश्न तुम्ही लिहायला सुरुवात करताय, तो बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी पूर्ण होईल. आणि मग जाऊयात नेक्स्ट पुढच्या क्वेश्चनकडे. नेक्स्ट पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर चार. क्वेश्चन नंबर चार आहे तिसऱ्या सेक्शनवरती, जो रायटिंग स्किलचा भाग आहे. रायटिंग स्किलमध्ये चार प्रश्न विचारले जातात. पहिला आहे ए प्रश्न. तर या ए क्वेश्चनमध्ये तीन प्रश्न असतात, त्यापैकी एक सोडवायचा. तर आपण इथं कोणता प्रश्न सोडवणार आहोत रायटिंग स्किलमधले? ड्राफ्टिंग मॅसेजचा. त्यासाठी चार मार्काचा प्रश्न असल्याने वेळ आपण देणार आहोत दहा मिनिट. व्यवस्थित लिहा, व्यवस्थित वाचा, व्यवस्थित समजून घ्या कोण कोणाला मेसेज लिहिते, कसला मेसेज आहे हे समजून घ्या आणि मग लिहा. दहा मिनिटाचा वेळ देऊयात आपण. हातचे मार्क आहेत, मार्क मिळून देणारे प्रश्न आहेत, सो जास्त वेळ आपण याच्यासाठी ठेवायचा. नंतर आहे B, email writing, report writing, interview question. आपण कोणता प्रश्न सोडवणार आहोत? इंटरव्ह्यू क्वेश्चनचा. अगदी बरोबर, चार मार्क आहेत त्याच्यासाठी. तर यालाही आपण दहा मिनिटाचा वेळ देऊया. आठ क्वेश्चन लिहायचे आहेत, आठ क्वेश्चन लिहायला एक एक मिनिट जरी दिला तरी आठ मिनिटं होतील आणि बाकीचे जे काही लिखाण आहे ते करण्यासाठी दोन मिनिट. हाही प्रश्न दहा मिनिटात कव्हर करा. सी आहे speech writing, expansion of idea. ह्या दोघांपैकी एक कुठला तरी क्वेश्चन आपण सॉल्व्ह करणार आहोत. जो सोपा आहे तो घ्यायचा. चार मार्काचा प्रश्न असेल तर याच्यासाठीही दहा मिनिटाचा वेळ द्या. इथं थोडंसं मनाने आठवून पाठ केलेला काही भाग असेल तर तो आठ म हे करून तुम्हाला लिहायचं आहे. डी क्वेश्चनकडे जाऊयात. रिव्ह्यू, ब्लॉग, ॲपील या संदर्भातला आहे. तर इथं आपण रिव्ह्यू लिहिणार आहोत, त्याचेही पाठांतराचं काम आहे. सो चार मार्काचा हा प्रश्न कंप्लीट करायला इथेही दहा मिनिटाचा वेळ घ्या. असा टोटल क्वेश्चन चौथा जो आहे तुमचा कंप्लीट करायला चाळीस मिनिटाचा वेळ लागेल आणि बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू झालेला क्वेश्चन एक वाजून चोवीस मिनिटामध्ये कंप्लीट झालेला असला पाहिजे. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या क्वेश्चनकडं. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर पाच. हा आहे चौथ्या सेक्शनवरती डिपेंड. चौथा सेक्शन आपला आहे नॉवेल. नॉवेलवरती देखील चार A B C D question आहेत. त्यामध्ये एमध्ये पुन्हा दोन ॲक्टिव्हिटी असतात. इथं ऑब्जेक्टिव्हचा पार्ट आहे, तो तुम्ही चार मार्काचा असल्याने एक दहा मिनटामध्ये कवर करून घ्या. दहा मिनिट लागणार नाही, याच्यातला काही वेळ वाचेल तो पुढच्या क्वेश्चनसाठी ठेवायचा. बी आहे, पुन्हा दोन ॲक्टिव्हिटी त्याच्यात असतात. हाही प्रश्न चार मार्कासाठीच आहे. इथे आपण दहा मिनिटाचा वेळ देणार आहोत. थोडं लिखाण आहे, पाठांतर आहे नॉवेलमध्ये. सी पुन्हा दोन ॲक्टिव्हिटी त्याच्यामध्ये आहेत. मार्क देखील सेमच आहे, चार, वेळ देखील आपण सेमच त्या ठिकाणी ठेवलेला आहे दहा मिनिटाचा. आणि शेवटचा प्रश्न प्रश्नपत्रिकेतला नॉवेलचा डी, याच्यातही दोन क्वेश्चन आहेत, पाठांतर करून त्याचे उत्तरं अपेक्षित आहेत. चार मार्काचा प्रश्न आहे, दहा मिनिटाचा वेळ द्या. असा एकूण टोटल प्रश्न चाळीस मिनिटामध्ये तुम्हाला कव्हर करायचा आहे. म्हणजे एक वाजून चोवीस मिनिटांनी हा प्रश्न तुम्ही लिहायला सुरुवात केला तर दोन वाजून चार मिनिटापर्यंत तो कंप्लीट करायचा. असा विचार जर केला आपण आणि टोटल जर पाहिली तर मार्कांची टोटल होते ऐंशी, म्हणजे ऐंशी मार्काचा पेपर तुमचा लिहून झाला. मिनिट किती लागलेत? वन एटी फोर, एकशे चौऱ्याऐंशी. टोटल तीन तासाच्या पेपरला एकशे ऐंशी मिनिट होतात. आपल्याला यावर्षी दहा मिनिट एक्स्ट्राचे आहेत, म्हणून हे दहा मिनिट एक्स्ट्रा वापरून कसे तुम्ही कवर करायचे हे पण या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. सो एकशे चौऱ्याऐंशी एकशे नव्वदमधल्या मिनिटातले तुमचे वापरले जातील आणि सहा मिनिट अजूनही तुमच्याकडे वेळ वाचलेला असेल, ज्याच्यामध्ये तुम्ही पेपरला रेषा मारणे, कुठला प्रश्न काय चेक करायचं बाकी आहे का ते चेक करणे आणि बारकोड हेलोग्राफ वगैरे सगळी माहिती भरलेली आहे का, चिटकवलेली आहे का हे पाहणं, याच्यासाठी क्वेश्चन हे सहा मिनिट आपले शिल्लक राहत आहे, त्याचा वापर करायचा. अशा प्रकारे इंग्रजी विषयाचं मित्रांनो Time management तुम्हाला करता येईल. हे होतं इंग्रजी विषयाच्या संदर्भातलं Time management. मित्रांनो, असेच आपण इतर विषयांचे आणि महत्त्वाचे सगळे व्हिडिओ अपलोड करणार आहोत, तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, त्यांच्यापर्यंत ही माहिती जाऊ द्या, कारण पेपर संपल्यावरती हा व्हिडिओ पाहण्याला कुठलाही अर्थ राहत नाही. त्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ विद्यार्थ्यांपर्यंत जाऊ द्या, त्यांनाही त्याची माहिती होईल आणि त्याचा फायदा त्यांना बोर्ड परीक्षेमध्ये होईल. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.